आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील बातम्या टी व्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री चौथे यांचे राजेंद्र एकनाथी शिंदे साहेब यांचे अतिशय जुलैमित्राणी गडवेर समोर आपल्या मतदारसंघाचे पुण्याच्या विधानसभा निवडणुकीचे निरीक्षक आदरणीय विजयराव चोगले साहेब व्यासपीठावर असलेले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी महिला पदाधिकारी सर्व बसलेले सर्व म्हणजे शिवसैनिक शेतकरी वर्धमान तरुण सहकारी मित्र आज एकाच वेळी आपले दोन कार्यक्रम

मला कुठेही रंगक नाही परंप करा आणि तुम्हालाही कोणती परंपरा करावी आपण सर्वजण साध्या शेतकऱ्याच्या कुटुंबात घरात भागात अनेक आता रंगपी परंपरा अनेक परंपरा हाच गुळा भितकी असतो हा विकासाचा घात करत असतो माझ्या घरात नंतर आमदार होतो म्हणून मी आमदार होणार ही कल्पनाच मुळात मला अजिबात मान्य नाही झिडकार अशा कल्पना राजी राजकारणात असता कामा नाही तर तुम्हाला स्पष्ट म्हणतो सर्वसामान्य जनतेचे हित कशात आहे आपल्या तालुक्याचा कोणत्या दिशेने गेल्यानंतर आपण पर विकास करू शकतो आणि आज असलेली परिस्थिती बरपूर उद्याच समृद्ध भविष्य आपल्या जनतेला आपण कसं देऊ शकतो त्या विचाराला जाणार नेतृत्व हेच खऱ्या कारण या तालुक्याचं तुमचं नेतृत्व

कोणत्याही गावात गेले तर हजार आठ दिसले पाहिजे हे स्वप्न आता बघायला चालू करा आणि हे स्वप्न आपण खूप गरम करू शकतो कुणाशी तरी भांडेत करण्या तर कुणाला तरी अनुभवण्यासाठी मला माझी आई बापडण्यास जन्म देणार आहे मला जन्माचा झाले सर्व जपाटण्यासाठी की सर्वां काढण्यासाठी

योटो माते के रहपादी नम्याग अगूलागा है हादी उस्तो भी ना गेरे जया दे चामानचा आदी तावादा सुजात के रहते है विचे वह पेज्ञा ना करना लाओं रांकरना खावन मता मादरी जाब अधरी प्थी शेप्थी खालेंच

माझा तरुण माझ्या डोळ्यासमोर आज प्रश्न सोडवताना तरुणांचा प्रश्न थोडा माझा मागे राहिला आता चौले साहेबांची माझी सविस्तर चर्चा झाली पुढच्या आठवड्यात सांगून गेला मी एम आय डी सी जाहीर करतोय हे तुम्हाला आणि ते एकाच कोपऱ्याला करत नाही सात जिल्हा परिषद गटात सात या ज्या माणसानं कोण्याच नोकरी करायची जवळ पोरांना जवळा गटात जवळ्यात नोकरी करायची सगळी व्यवस्था केली पत्र तयार आहे साहेबांची सही झाले चौकरी साहेब मी गेले कोणताच प्रश्न मी साहेब एक वाक्य काय माझ्या काय दिसावर बारामती केले त्या दिवशी तिथे बारामती करायचं माझं म्हणणार पण त्याच नंतर

या वर्षात सर्वच्या सर्व गावं पाण्याखाली येणार गाव आहेत काम चालू या महिन्यात होते टेम्पोचं टेंडर निघालेला आहे काम खराब आणायला मिळालं आहे काम चालू झालेलं आहे म्हैसाचं टेंडर आता निघत आहे उजरीचं टेंडर एकोणतीस ऑगस्टला फुटतंय कुठल्या तर कॉन्ट्रॅक्टरला मिळेल आणि काम चालू होईल

विषय मी कराव पंढरपूर कॉलेज माझ्यावर आणतो ते काही डोक्यात नाही गावात प्राथमिक गेली कारण मला काय शाज सारखं शाहजा शाहजाला अगदीच्या शाहजा दंड करून

महाबळे जे बजरंगपणी आपल्या पाठीशी उभा आपली सगळे स्वप्न साकार आज बजरंगपणीच्या शिंदे आपल्या पाठीशी उभा बजरंगपणीचा अवघार असल्यास खंबीर एक नेतृत्व आणि हे नेतृत्व आपल्या पाठीशी आपल्या तालुक्याच्या जनतेच्या पाठीशी उभा मन हे सुखदुखाची आणि म्हणून प्रश्न ते जिवाळ्याला हाताळतात सोडवतात त्याचा निर्णय घेतात आशाजी तुम्ही आमदार करायचा आमदार करायचा शिवसेनेला मी आमदार करायचा एक ना शिंदे साहेबांची शक्ती वाढवणारा माणसाला तुम्ही आमदार करायचा हे नेतृत्व अडीच वर्षात सव्वा दोन वर्ष फक्त मिळणार सव्वा दोन वर्षात किती निर्णय घेतले की निर्णय वाचू सुद्धा शकणार नाही तेवढे निर्णय एकदा शिंदे साहेबांनी घेतलेले असं नेतृत्व या राज्याला कळत सातारच्या डोंगरातल्या कपाटीत जपाल रे आनंद देगे साहेबांच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आशीर्वाद नावा सोपरा आणि सर्वत्व त्या नेतृत्वाची ताकद वाढवण्यासाठी त्या तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला सगळी ताकद पडायला लागली पाहिजे आणि हा तालुका संपूर्ण शिवसेनामय झाला पाहिजे हीच माझी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद